हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal इयत्ता 10वी Marathi अक्षरभारती या पुस्तकातील कविता क्रमांक 16 स्वप्न करू साकार. स्वप्न करू साकार या कवितेचे कवी आहेत किशोर पाठक. बघा, या कवितेत कवीने काय केलेलं आहे, आपल्याला देशाच्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न रेखाटलं आहे. यामध्ये कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकजुटीचं सामर्थ्य या मूल्यांचं महत्त्व आपल्याला या कवितेद्वारे कवीने सांगितले आहे. ही कविता जी आहे ही देशभक्तीपर आहे आणि या कवितेत कवीने भारत देशाच्या कृषी म्हणजे शेती, संस्कृती, श्रमप्रतिष्ठा आणि एकजुटीची शक्ती या मूल्यांचं महत्त्व सांगितलं आहे आणि त्याचप्रमाणे भारत देशाची शान राखण्याचं आव्हान आपल्याला केलं आहे. पहा तर, या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. काय म्हटलेलं आहे, या देशाच्या मातीवर म्हणजेच या मातृभूमीवर माझा पूर्णपणे हक्क आहे, अधिकार आहे आणि मला माझी मातृभूमी काय आहे, प्रिय आहे. आणि उद्याची जी येणारी नवीन पिढी आहे, या नवीन पिढीचं, नवीन युगाचं स्वप्न मला काय करायचं आहे, साकार करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. पहा, फुलामुलातून हसतो श्रावण, मातीचं हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधूनही पिकवू मोती, धन हे अपरंपार. काय म्हटलेलं आहे की हा जो हिरवागार समृद्ध श्रावण आहे, श्रावण कसा आहे, हिरवागार आहे, त्यातून जे काही फुललेल्या फुलातून तो हसतो आहे. श्रावण काय करतो आहे, ही जी फुलं फुलली आहेत त्यातून तो हसतो आहे. मातीचं मन आणि तन यामध्ये काय झालेलं आहे, पावन झालेलं आहे. जणू चराचरावर चैतन्याचे, उत्साहाचे म्हणजे आनंदाचे जसं काही सुदर्शन फिरतं आहे. आणि शेतातल्या मातीतून आपण धनधान्याचे मोती पिकूया. काय म्हटलेलं आहे, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधून पिकवू मोती, धन हे अपरंपार. म्हणजे शेतामधून काय करूया आपण, या मातीतून धनधान्याचे मोती पिकवूया आणि हीच काय आहे आपली सर्वात मोठी दौलत आहे. या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमुया या ललकार. काय म्हटलेलं आहे, या हातांनी यंत्र डोलते म्हणजे आपले जे कर्तृत्ववान हात आहेत या हातांमध्ये हे यंत्र काय होतं, खुशीत डोलायला लागतं. एकवटलेली कष्टाची शक्ती मनातला पवित्र मंत्र बोलते आणि जसं मनातला पवित्र मंत्र बोलल्याबरोबर उद्योगाचं सतत चक्र फिरते, म्हणजे काही ना काहीतरी काम करण्याची आस्था लागलेली असते आणि हळूहळू होणाऱ्या या बदलांचा, उत्क्रांतीचा जय जयकार आभाळपर्यंत आपण काय करूया, बुलंदपणे घुमूया. ही जी उत्क्रांती होणार आहे, जी आपली प्रगती होणार आहे, ही आपण आभाळापर्यंत जगभर काय करूया, घुमूया.
हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीची ही झडते नौबत, घराघरातून जन्म घेतसे तेज नवा अवतार. काय म्हटलेलं आहे की आम्ही भारतीय हजारो लाखोच्या परीने आहोत, म्हणजे आम्ही काय आहोत, हजारो लाखोच्या संख्येने आम्ही आहोत, पण आमची बळकट काय आहे, एकच आहे. पण आमची बळकट काय आहे, एकच आहे. म्हणजे आम्ही किती जरी हजारो लाखो जरी असलो तरी आमची सर्वांची ताकद एकाच मनगटात आहे. आणि ही जी आमची एकजूट आहे ही काय आहे, प्रत्येक घरात जन्माला येणाऱ्या बाळाच्या रूपात जणू तेजाने नवा अवतारच घेते आहे. आमच्यातली असलेली एकजूट ही काय आहे, इतकी आहे की भारतीय जरी हजारो लाखोच्या संख्येने असले तरी आमची एकजुटीची मनगट ही एकच आहे. या विश्वाची विभव संपदा जपू वाढवू आम्ही लाखदा, हस्तशुभंकर हवा एकदा, भविष्य उज्ज्वल या देशाचे करूया जय जयकार. काय म्हटलेलं आहे, या विश्वाची विभव संपदा म्हणजेच आमचा भारत देश काय करायचा आहे, आम्हाला समृद्ध करायचा आहे. या जगाचं वैभव आणि जी काही दौलत आहे, धनदौलत आहे, ही आम्ही काय करणार आहोत, लाखो वेळा वाढवणार आहोत. सुरुवातीला कवयित्रींनी काय म्हटलेलं आहे, कवींनी म्हटलेलं आहे की सर्वप्रथम ही जी शेती आहे त्याच्यातून जे धान्य निघणार आहे तीच आपली धनदौलत आहे. ही आम्ही काय करणार आहोत, लाखो वेळा वाढवणार आहोत आणि त्याची जोपासना देखील करणार आहोत. या दुनियेला जपण्यासाठी आम्ही काय करणार आहोत, मायेचे शुभदायी हात एकदा पुढे आणणार आहोत आणि आपल्या भारत देशाचे भविष्य प्रगतमय उज्ज्वल करणार आहोत आणि त्याचा योग्य जयघोष आम्ही काय करणार आहोत, जय जयकार करणार आहोत. तर समजलंय मुलांनो, आपण लवकरच नेक्स्ट लेसनकडे वळूया. Thank you.